साक्रीत नगराध्यक्षांविरोधातील अविश्वास ठराव बारगळला, शिंदे गट आक्रमक, आमदारांचे ठिय्या आंदोलन. साक्री साक्री नगरपंचायतीच्या भाजप नगराध्यक्षांविरोधात आणलेला अविश्वास ठराव आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे बारगळला. यामुळे संतप्त झालेल्या काही नगरसेवकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. शिवसेनेच्या शिंदे गट आमदार मंजुळा गावित यांनी प्रशासनावर राजकीय दबावाचा आरोप करत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. नगराध्यक्षांविरोधात नवा अजेंडा निघेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या ठरावाला एकूण बारा नगरसेवकांनी, चार शिवसेना शिंदे गट, एक काँग्रेस, एक अपक्ष आणि सहा सत्ताधारी भाजपचे पाठिंबा दिला होता. जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाने साक्रीत मोर्चा आणि रास्ता रोको आंदोलनही केले. अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्याचा आरोपही आंदोलनकर्त्यांनी केला आहे.
पंचायतची जी विशेष सभा ही बोलवण्यात आली होती. ही सभा या साक्री नगरपंचायतचे नगरसेवक यांनी अठरा सहा दोन हजार पंचवीसला कलेक्टरकडे एक अपील दाखल केलं की त्याच्यामध्ये इथल्या असलेल्या नगर अध्यक्षांवरती अविश्वासाचा ठराव दाखल केलेला होता आणि त्याप्रमाणे कलेक्टरनी त्याच्यावरती लगेच निर्णय घेऊन ही आजची सभा ही पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी साक्री नगरपंचायत येथे पीठासीन अधिकारी रोहन कुवर प्रांत अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी अकरा वाजता आयोजित केली होती. परंतु रोहन कुमार पीठासीन अधिकारी हे सकाळी साडे अकरा बारा पर्यंत या ठिकाणी सभेला हॉलमध्ये उपस्थित झाले नाहीत. त्यानंतर तोपर्यंत आम्हाला त्या नगरसेवकांना कोणालाच माहीत नाही की हे पीठासीन अधिकारी कुठे गेले, का आले नाही. जेव्हा चौकशी केली तर ते आलेले नाहीत आणि म्हणून लगेच त्या ठिकाणी कलेक्टर महोदयांशी संपर्क केला, धुळ्याच्या त्या मॅडमशी, त्यांना हा सगळी निवेदन सांगितलं. बारा वाजता त्यांना सांगितलं, आमदार महोदयांनी सुद्धा सांगितलं. त्याच्यानंतर नगरसेवकांनी फोन केले, आम्ही फोन केले कलेक्टर महोदयांना, पण मी व्यवस्था करते सांगते असं करून त्यांनी हा टाइमपास केलेला आहे. आत्ताची ही जी वेळ आहे ही संध्याकाळचे पाच वाजले, तोपर्यंत पीठासीन अधिकारी दुसरा दिलेला नाही. जर ते पीठासीन अधिकारी आले नाही तर त्या ठिकाणी ही सभा रद्द करता येत नाही, ती तात्पुरती स्थगित केली असेल. केल्यानंतर एक तास दोन तासांनी आहे त्याच ठिकाणी त्या ठिकाणी ही घेणं आवश्यक आहे अशी कायद्यात तरतूद आहे. परंतु अधिकार अधिकारी हे त्या पद्धतीने गैरवापर करतायत, त्यांचा अधिकाराचा गैरवापर करतायत. कलेक्टर महोदय देखील त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतायत आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी पीठासीन अधिकारी हा नेमला पाहिजे. अजूनही वेळ आहे त्यांना. साक्रीवरनं या ठिकाणी यायला, धुळ्यावरनं साक्रीला यायला फक्त अर्धा ते पंचेचाळीस मिनिटं लागतात. ते येण्यापेक्षा त्यांनी तिथे या ठिकाणी नगरपंचायतचे शिवो यांनाच अधिकार द्यावा, तेच पीठासीन अधिकारी नेमावेत. अन्यथा सा धुळ्यावरनं एक पीठासीन अधिकारी नेमावा, तो इथे येतील आणि ही सभा पूर्ण होईल. आता नगरसेवकांना ह्या जनतेने बहुमताने निवडून दिलेला आहे, ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. जर या साक्री नगरपंचायतच्या विकासाची कामं होत नसतील आणि त्याचे नगराध्यक्ष आहेत ह्या या चालू वर्षामध्ये एकच सभा, तीही कलेक्टरच्या आदेशान्वयी सभा घेतली, त्या सभा सुद्धा घ्यायला तयार नाहीत. कारण इथल्या नगरपंचायतीचे जे नगराध्यक्ष आहेत ह्या सभा घ्यायला तयार नाहीत, विकास कामांना मंजुरी द्यायला तयार नाहीत, ठराव द्यायला तयार नाहीत. मग पर्यायाने हे जे नागरिक आहेत हे नगरसेवकांना विचारतात, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही काय कामं करतायत? आणि जर कामं होत नसतील तर ते नगरसेवक कासावीस झाले. त्यांनी कलेक्टरला भेटून हे जे निवेदन दिलेले आहे आणि त्याप्रमाणे ही सभा लागलेली आहे आणि ही सभा होणं आवश्यक आहे.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.